महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात तूर एक महत्त्वाचं पीक समजलं जातं. याच तुरीला बाजारपेठेत चांगली मागणी असते. तूर हे एक डाळवर्गीय पीक म्हणून ओळखले जाते. तुरीच्या डाळीचे रोजच्या जेवणात समावेश असणारे अनेक भारतीय आहेत. त्यामुळे देशभरात तुरीचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. परंतु यंदा हवामानातील चढ उतारामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले आहे. दरवर्षी जी पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात, यंदा ती पिकं बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतली नाहीत. असं असताना यंदा तुरीला हमीभावापेक्षा जास्त दर मिळत आहे. यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळताना दिसून येतोय. असे असले तरीही काही शेतकरी मात्र वाढलेल्या दरांचा फारसा फायदा होत नाही असे म्हणत आहेत. परंतु हे शेतकरी नक्की का म्हणत आहेत? नक्की तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत? तुरीचे भाव येत्या काळात वाढतच जातील का? पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्यापूर्वी एक काम नक्की करा, तुम्ही शेतकरी असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी हा व्हिडिओ पॉज करून सबस्क्राईब केलं तरी चालेल, कारण पीक कोणतंही असो AgriCola वर तुम्हाला नक्की त्याची सविस्तर माहिती मिळणार. चला तर वळूयात मूळ विषयाकडे. यावर्षी देशातील तूर उत्पादनात प्रचंड घट आली. यंदा जवळपास चाळीस टक्के तुरीचे क्षेत्र घटले आहे. महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात तूर उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. सांगली जिल्ह्यात घट किती झाली हे माहीत करून घेण्यासाठी उदाहरण म्हणून घेऊयात. सांगली जिल्ह्यात सरासरी अकरा हजार हेक्टर क्षेत्रावर तूर पीक घेतले जाते, परंतु यंदा सांगली जिल्ह्यात फक्त सात हजार हेक्टर क्षेत्रावरच पीक पेरणी केली आहे. यासाठी एक मुख्य कारण ठरले ते पाऊस. पाण्याअभावी ओल न झाल्यानं बऱ्याच शेतकऱ्यांनी यंदा हे पीक लावलंच नाही. काही शेतकऱ्यांनी नेहमीप्रमाणेच तुरीची पेरणी केली, परंतु अपेक्षित उत्पादन हातात आले नाही. काही ठिकाणी तर ही घट पन्नास टक्क्यांवर आली आहे. आता तुरीच्या दरातील तेजी कमी करण्यासाठी सरकारनं तुरीची आयात वाढवण्यासाठी त्यासंबंधीची धोरणे देखील आखली आहेत. तसेच तुरीचा साठा केला तर कारवाईचा देखील इशारा दिलाय. या सगळ्या गोष्टींचा तुरीच्या दरावर काही एक परिणाम झाला नाही. सरकारने सगळे प्रयत्न केलेत, परंतु तुरीचे आणि ओघानेच डाळीचे दर वाढत आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सरकार यामुळे काहीसं चिंतेत आलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुरीला सध्या आठ ते दहा हजार रुपयांपर्यंतचा भाव मिळत आहे. जर देशाचा विचार केला तर यंदा तूर उत्पादन त्रेचाळीस लाख टन असायला हवं होतं, परंतु अभ्यासकांच्या मते या वर्षी हे उत्पादन बत्तीस लाख टन इतकंच राहिले. मागील वर्षाचा साठा हा जवळपास फार फार तर सहा लाख टनांपर्यंत असेल, म्हणजे सगळं मिळून देखील हवा तितका साठा होत नाहीये. याचाच परिणाम थेट बाजारावर दिसत आहे. यंदा नाफेडकडून तुरीला सहा हजार सहाशे रुपये हमीभाव मिळत आहे, तर बाजारातील दर हा दहा हजारच्या वर गेले आहेत. तुरीचे दर तेजीत राहणार असा अंदाज सरकारला आल्यामुळं सरकारनं आयात वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केले. कुठलेही शुल्क न आकारता आयातीला देखील परवानगी दिली. एवढं करून देखील तुरीचा भाव तेजीतच आहे. आता हे भाव तेजीत असले तरी एकीकडे शेतकरी म्हणत आहेत की तुरीला यंदा सरासरी आठ ते दहा हजार रुपये भाव मिळत असला तरी उत्पादन घटल्याने त्याचा फारसा फायदा होत नाहीये. शेतकरी म्हणतात की त्याचा औषध खर्च, पेरणी खर्च, खुरपणी खर्च देखील निघत नाहीये. यंदा दरवर्षी इतकं उत्पादन झालेलं नाही, त्यामुळे दर वाढले तरी फारसा शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही, हेही तितकंच खरं आहे. आता शेतकरी काय करतायत तर अजून भाव मिळेल या आशेनं तूर बाहेर काढत नाहीयेत. तर दुसरीकडे सरकार भाव कमी करण्यासाठी प्रयत्न करताना दिसतंय, कारण आता निवडणुका जवळ आल्यात, त्यामुळे सर्वसामान्यांना स्वस्त भावात डाळ देण्यासाठी यंदा सरकार खरेदीत उतरणार हे तर होतच. जानेवारीत केंद्र सरकारनं हमी भावानं तूर खरेदीसाठी पोर्टल सुरू केलं होतं. सरकारने बाजार भावाने तूर खरेदी सुरू केली आणि पुढील काळात भावात तेजी दिसत असल्यानं व्यापारी खरेदीत उतरले, त्यामुळे तुरीच्या भावात चांगलीच वाढ झाली आणि याचा फायदा शेतकऱ्यांना झाला. तुरीचे उत्पादन घटल्यामुळे याचा परिणाम तूर डाळींवर देखील होणार. तूर डाळीची काय स्थिती असेल तर सांगतो. तर भारतात दरवर्षी बेचाळीस ते चव्वेचाळीस लाख टन जवळपास तूर डाळीची मागणी असते. केंद्रीय सांख्यिकी संचालनालयाच्या आकडेवारीनुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये बेचाळीस पॉईंट वीस लाख टन तुरीचं उत्पादन झालं. दोन हजार बावीस तेवीस मध्ये तेहतीस पॉईंट बारा लाख टन तुरीचं उत्पादन झालं. तर यंदा त्रेचाळीस लाख टन असायला हवं होतं, पण तेवढं उत्पादन झालेलं नाही. यंदा हे उत्पादन फार फार तर बत्तीस लाख टन असेल, म्हणजेच देश पातळीवर पंचवीस टक्के तूट येण्याची शक्यता आहे. संपूर्ण देशभरात तूर डाळीची मागणी असते, परंतु यंदा उत्पादन घटल्याने डाळींचे भाव देखील वाढणार आहेत. जरी उत्पादन कमी झाले असले तरी आहे त्या पिकाला बरा भाव मिळताना पाहताना शेतकरी राजा मात्र नक्की थोडा तरी सुखावला असेल, कारण दुसरीकडे सोयाबीन, कांदा या पिकांचे हाल तुम्हाला माहित आहेत. या दोन पिकांबद्दल AgriCola वर अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत, नक्की चेक करा. धन्यवाद.